रविवारी झालेल्या सभापती निवड प्रक्रियेत भाजपने ग्रामविकास मंत्री जयकुमार_गोरे यांच्या नेतृत्वाखाली नऊ विरुद्ध आठ असा विजय मिळवत सभापती पदावर कब्जा केला आहे. त्यानुसार मंत्री गोरे यांचे कट्टर समर्थक ब्रम्हदेव पुकळे यांची सभापतीपदी निवड झाली आहे. विलासराव देशमुख यांनी सभापतीपदाच्या दिलेल्या राजीनाम्यानंतर तेरा ऑक्टोबर रोजी सभापतीपदाची निवड होणार होती. मात्र त्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे नऊ संचालक उपस्थित होते, तर भाजप प्रणित सर्व संचालक गैरहजर राहिल्याने कोरम अपुरा ठरला आणि निवड प्रक्रिया तहकूब करण्यात आली होती. अध्यासी अधिकाऱ्यांच्या या निर्णयाला राष्ट्रवादीच्या संचालकांनी एकतर्फी म्हणत या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठात आव्हान दिले होते. मात्र न्यायालयाने हा निर्णय फेटाळून लावत नऊ अधिक एक असा कोरम आवश्यक असल्याचे स्पष्ट केले होते. त्यानंतर तहकूब झालेली प्रक्रिया रविवारी पुन्हा घेण्यात आली. यावेळी भाजपचे नऊ आणि राष्ट्रवादीचे आठ सदस्य उपस्थित राहिल्याने मतदान प्रक्रियेत भाजपचा विजय झाला. परिणामी ब्रम्हदेव पुकळे यांची माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी निवड झाली. यावेळी सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष आप्पासाहेब पुकळे, हरिभाऊ जगदाळे, शिवाजीराव शिंदे, संजय गांधी यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडीबद्दल ब्रम्हदेव पुकळे यांचे ग्रामविकास मंत्री जयकुमार_गोरे, सोनिया गोरे तसेच इतर मान्यवरांनी अभिनंदन केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.